महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
संसाराचा गाडा नेटाने चालवणारी स्त्री आज प्रत्येक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवताना दिसतेय. परिस्थिती समोर न झुकता धैर्यानं तिला सामोरी जाणारी आजची स्त्री कुटुंबासोबतच समाजाच्या मूल्यांनाही सांभाळताना दिसते. मुलाबाळांचा सांभाळ करताना ती संसाराचं दुसरं चाक बनून वनवन करतच असते. आजची गोष्ट आहे अशाच एका स्त्रीची, जी चालक बनून चिमुकल्यांना शाळेत ने आण करण्याचं काम करते. ही गोष्ट आहे सोलापूरच्या उज्ज्वला यादव यांची. त्या स्कूल व्हॅन चालवण्याचं काम करतात. पाहूया त्यांची ही specialstory. उज्ज्वला यादव सोलापुरातल्या पहिल्या स्कूल व्हॅन चालक. आपलं शिक्षण पूर्ण करून नोकरीसाठी त्यांनी प्रयत्न केले, पण त्यात यश मिळालं नाही. शेवटी त्यांनी आपल्या पतीच्या कामात मदत करण्याचं ठरवलं आणि त्यांनी हातात स्टेअरिंग पकडलं.
माझं नाव उज्ज्वला यादव. माझं शिक्षण H S C D Ed पूर्ण झालेलं आहे. शिक्षण क्षेत्राची मला आवड होती. नंतर माझ्या मिस्टरांचा हा स्कूल व्हॅनचा बिझनेस होता. मी त्यामुळं असं ठरवलं की मी पण या क्षेत्रात येणार. ज्यावेळेस मी पुण्यामध्ये महिला लेडीज स्कूल व्हॅन चालवत असताना पाहिलं, तेव्हा माझ्या मनात कुठंतरी असं आलं की आपण सोल पुण्यामध्ये होते ते सोलापूरमध्ये का नाही. त्यावेळेस मी मनामध्ये निश्चय केला, माझ्या पतीचा साथ मिळाली, सपोर्ट केला, त्यामुळं मी स्कूल व्हॅनचं प्रशिक्षण सुरू केलं. नंतर नंतर सु- सुरुवातीला मी सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निकलची वर्दी केली. मग तिथं मला असं वाटलं की जे कॉलेजमध्ये वुमन्स शिकत आहेत, मग एक वुमन्स म्हणून जर स्कूल व्हॅन चालक जर असतील तर मुलं मुलींना पण खूप छान सेफ वाटेल. त्यासाठी मनामध्ये विचार करून सुरुवात केली. सुरुवातीला खूप छान सपोर्ट पण मिळाला महिलांचा, पालकांचा, घराचा, कुटुंबाचा, सर्वांचा, समाजाचा. स- सुरुवातीला थोडंसं होतं की हा क्षेत्र महिलांचं नाही आहे. नंतर नंतर असं होत गेलं की प्रत्येकाने मला सपोर्ट करत गेलं.
आपल्या समोरची आव्हानं सांगताना उज्ज्वला म्हणतात की सुरुवातीला मला साधी सायकलही चालवता येत नव्हती, त्यामुळे मी स्कूल व्हॅन चालवू शकेन का अशी मनात शंका आली आणि थोडं मन खचलं, पण मी नेटाने पुन्हा तयार झाले. आज उज्ज्वला उत्तमरित्या स्कूल व्हॅन चालवतात.
सर्वांचं वाट सर्वांना असं वाटायचं की मी डी एड केले म्हणजे घरामध्ये ट्युशन सुरू करावं आणि कन स्कूल म्हणजे टीचर म्हणून कुठेतरी इंटरव्ह्यू ते द्यावं. पण सर कसं झालं माहिती आहे का, सगळ्या क्षेत्रामध्ये डोनेशन भरल्याशिवाय कुठल्या क्षेत्रात होतं. एवढी माझी काही परिस्थिती नव्हती की मी डोनेशन आठ नऊ लाख दहा लाख रुपये अशी डोनेशन देऊन एक शाळेमध्ये जॉईन होण्यासारखी. त्यासाठी मी हे क्षेत्र निवडलं.
आता कोणकोणत्या शाळा आहेत आणि वर्दीचा वेळ कसा असतो?
वर्दी आता स सुरुवातीला अगोदर वुमन्स पॉलिटेक्निकल ऑर्चिड महाविद्यालय, सेंट जोसेफ आणि सिद्धेश्वर प्रशाला या सगळ्या या शाळेच्या वर्ध्या मी अगोदर करत होते. पण आता इंडियन मॉडेलचीच फक्त वर्दी करते, कारण इथं टायमिंगचा नियोजन आहे. खूप शिस्तप्रिय ही I am S शाळा आहे. त्यामुळं ते इथल्या इथल्या फक्त एवढंच आहे की आय इंटरनॅशनलचा टायमिंग वेगळा आणि C B S E pattern वेगळं आणि एक स्टेट बोर्ड वेगळं. त्यामुळं काय होतं की सकाळी पावणे सातला मी इथं आलेली, साडेपाचलाच मी घरी जात असते.
पहाटे साडेचार वाजता उज्ज्वला यांचा दिनक्रम सुरू होतो. घरची कामं आटोपण्यासाठी त्यांना घरच्या मंडळींचीही मदत होते. सगळी तयारी करून सकाळी पावणे सात वाजता त्या घरातून बाहेर पडतात.
मी दररोज कमीत चाळीस मुलांची वाहतूक करते. मी महिन्याला मला माझ्या एकटीचं जर के कॅल्क्युलेशन करायचं म्हटलं तर चाळीस हजार रुपये मंथली माझं इन्कम आहे.
काय तुमची संघटना पण असेल तर ती संघटनेची कशी मदत होईल?
आमच्या विद्यार्थी वाहतूक संघटना आहे, त्या संघटनेचे अध्यक्ष संतोषदादा जाधव आहेत. त्यांचा मी वे वेळोवेळी मार्गदर्शन घेत असते. जे काय मला कुठल्या नियमा नियम माहीत नसतील ते मी त्यांना फोन करून कॉल करून विचारते आणि ते वेळोवेळी मला मार्गदर्शन करत असतात. जे काय नवीन रूल असतात, जे काय नवीन नियम असतात ते मला सर्व ते सांगत असतात. त्यांचा पण मला खूप सपोर्ट आहे, म्हणून मी पण ह्या क्षेत्रामध्ये यशस्वी झाले.